ओम नादब्रह्म संगीत भजन मंडळ शिवाजीनगर ठाणेतर्फे मी चिन्मय नाईक आपल्यासमोर संत तुकाराम महाराजांचा आम्ही नामाचे धारक हा अभंग सादर करण्याचा एक प्रयत्न करतो. हा एक नामपर अभंग आहे आणि या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की ईश्वर प्राप्तीचे न जाणो कित्येक मार्ग आहेत, काही क्लिष्ट आहेत, काही सोपे आहेत आणि त्यांनी सगळ्यात सोपा मार्ग आपल्याला सांगितला आहे की फक्त तुम्ही गा, नाचा, आनंदाने वैष्णवांसोबत विठ्ठल नामाचं स्मरण करा आणि त्या प्रेमसुखाचा अनुभव घ्या. आणि तेच आता आपण सर्व करण्याचा प्रयत्न इथे करूया आणि नामस्मरणात दंग होऊया.
नऊ वाजेपर्यंत.
ओम विठ्ठल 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 सर्व भावे एक, सर्व भावे एक.
पुढचा कार्यक्रम करत ना त्यांना. हा उद्याच आहे.
सर्व भावे एक. आ आ आ आ सर्व भावे एक.
विठ्ठलाची प्रमाण नामाचे धारक आम्ही आम्ही नामाचे धारक धारक आम्ही आम्ही नामाचे धारक. नलगे जाणावे नेणावे
नलगे जाणावे नेणावे
गावे आनंदे नाचावे
गावे आनंदे नाचावे.
आ आ गावे आनंदे नाचावे गावे आनंदे नाचावे प्रेम सुख घ्यावे प्रेम सुख घ्यावे प्रेम सुख घ्यावे. म प ग म ध धनि सा रे नि सा धनि सा नि ध प म प ध नि सा नि रे सा नि ध प ध म प ग म ध प म प ग म रे सा नि सा म प ग म ध प ग म रे सा नि सा ग म ध ग म रे सा नि रे सा नि ध नि सा रे सा नि ध नि सा नि ध प म प ध नि सा रे नि सा ध नि सा नि ध प म प ग म ध प ग म रे सा नि सा ध म प ग म ध प ध म प ग म ध प्रेम सुख घ्यावे प्रेम सुख घ्यावे. वैष्णवांच्या संगती नामाचे धारक आम्ही
आम्ही नामाचे धारक आम्ही आम्ही नामाचे धारक.
भावबळे घालू कास
भावबळे घालू
आस भावबळे
घालू कास.
आ आ आ भावबळे घालू कास. पनी सा ग रे सा नि नि सा ध प म प ग म प ग म ग रे सा सा ग ग म म प म ग ग प म प प नि म म प प नि नि सा सा ग ग रे सा नि रे सा नि ध प म प ग म प नि सा भाव बळे घालू कास. लज्जा चिंता दवडू वास, लज्जा
चिंता दवडू आस,
लज्जा
चिंता दवडू आस.
पायी निज ध्यास, पायी निज ध्यास, पायी निज ध्यास. म्हण उदास विष्णूचे नामाचे धारक.
आम्ही आम्ही नामाचे धारक.
आम्ही आम्ही नामाचे धारक. भय नाही जन्म घेता, भय नाही
जन्म घेता,
घेता, भय नाही जन्म आ आ आ भय नाही जन्म
घेता. घेता.
आ भय नाही जन्म घेता, मोक्ष सुखाणू लागा,
मोक्ष सुखाणू
लागा. तुका म्हणे सत्ता,
तुका म्हणे सत्ता,
तुका म्हणे सत्ता. करुणी काट सेवेची नामाचे धारक आम्ही, आम्ही नामाचे धारक. नेणो प्रकार आणिक सर्व भावे एक विठ्ठलाची रमण नामाचे धारक आम्ही, आम्ही नामाचे धारक आम्ही, आम्ही नामाचे धारक, नामाचे धारक, नामाचे धारक. आ आ खेळ भोरा भोवरा, खेळ भोरा, खेळ भोरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा
नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा.
फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा. माझ्या भोवऱ्याची गोहरी सप्त पाताळ त्यावरी, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा. भोरा बनला हो निर्गुणी, त्यावर चंद्र सूर्य दोन्ही, जाई शंकर गवरा फिरतसे गरा गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा,
खेळे भोरा राधिकेचा नवरा ग, खेळे भोरा राधिकेचा नवरा.
एका जनार्दनी खेळिया,
एका जनार्दनी खेळिया.
घा एका जनार्दनी खेळिया, घा एका जनार्दनी खेळिया, भोवरा खेळून पाहे चेलिया, नाद दे तू हरिहरा, हरिहरा, नाद दे तू हरिहरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, फिरतसे गर गरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, खेळ भोरा राधिकेचा नवरा ग, खेळ भोरा राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा. ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.